नमस्कार मित्रांनो, आज आदरणीय अतुलबाबा डॉक्टर आमदार भव्य मोठ्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आणि असं नियोजन केले की जबरदस्त सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं मैदान, सर्वात मोठं कबड्डी स्पर्धा आणि आपल्यासमोर आहे समीर थोरात सर आणि शशी सर आणि आपले प्रमुख पाहुणे आहेत. आज त्यांच्यावर दोन्ही शब्द आपण जाणून घेणार. दादा नमस्कार.
नमस्कार, मी या स्पर्धेला निरीक्षक म्हणून काम करतोय. तर जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर जिल्ह्याचे संघ आपले नक्कीच चांगल्या प्रकारे कामगिरी करतायत. मागच्या वर्षी देखील आपली कुमारगटाची टीम खूप चांगल्या पद्धतीने खेळलेली आणि आम्ही तसं नियोजनबद्ध त्यांचे कॅम्प्स असतील किंवा त्यांचं शेड्यूल असतील, आम्ही ते खूप चांगल्या प्रकारे सातारा जिल्हा कबड्डी असोसिएशन राबवतो आहे आणि जिल्ह्याला नक्कीच पुन्हा एकदा खूप चांगले दिवस येतील याची मला खात्री वाटते. माझ्यासोबत यादव सर आहेत, ते देखील राष्ट्रीय कोच आहेत, ते पण काही सांगतील तुम्हाला जिल्ह्याच्या संदर्भात.
मित्रांनो, आता आजकाल भरपूर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये कबड्डी अनेक स्पर्धा होत असतात आणि सर्व नियोजन म्हणजे शशी सर सांगतात. शशी सर म्हणायचे, शशी सर म्हणलं तरी सर्वांच्या कानावर ऐकलं तरी नाव बरं पडतं, का तर त्यांनी एवढं पोरांना सहकार्य करतात. आज शशी सरांकडे आपण दोन गोष्टी जाणू. सर नमस्कार.
नमस्कार, शशिकांत यादव मी. आपल्या जिल्ह्यामध्ये कबड्डी तर एकतर खेळ हा चांगलाच आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही, दुमत नाही आहे. दुसरी गोष्ट की खेळाडूंना आपण प्लॅटफॉर्म तर ॲक्च्युली चांगले देत असतो, पण खेळाडूंचं कसं होतं की बाकीच्या गोष्टी थोडी आर्थिक परिस्थिती हे नसती, त्याचबरोबर घरचा थोडंसं पाठबळ कमी मिळतं. पण आत्ताच्या सध्या पाहता आपण कबड्डी प्रो कबड्डीच्या ह्या हिशोबानं पाहिलं तर रोजचा सराव आपण केला आणि आपण यामध्ये हे केलं तर आपण नक्कीच आपल्या सातारा जिल्ह्याचं व स्वतःचं नाव चांगलं उंचावू आपण मोठ्या लेवलला पण नेऊ शकतो. फक्त आपल्या ह्या खेळामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर सातारा जिल्हा कबड्डी असोसिएशन पण आपल्याला वेळोवेळी सर्व गोष्टी सहकार्य करत जाईल, इथून पुढं पण करत जाईल, ह्याच्या अगोदर पण करत होतंच. ठीक.
सर, आपल्या टुर्नामेंट ज्या पार पडतात असं किती तर मोठ्या टुर्नामेंट आहे त्या आणि आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये टुर्नामेंट चालू झाली की तुमचं नाव आवर्जून घेतलं जातं, काय वैशिष्ट्य आहे सर?
काही नाही, काय मी सर्व खेळाडूंना आपलं असं वाटतं की आपण जसं खेळलेलो होतो असंच खेळाडूंनी पण परत नवीन खेळाडू तयार व्हावे जिल्ह्यात, पण नोकरी मिळावी, एक चांगली शासकीय नोकरी मिळाली तर त्या कुटुंब त्यांचं चांगलं सुधारलं जातं. आणि प्रो कबड्डीमुळं तर आता इतके दिवस छान आलेले आहेत कबड्डीला, त्याच्यामुळं कबड्डी जेवढी तुम्ही खेळाल आणि त्यातून तंत्रशुद्ध तुम्ही कबड्डी खेळला तर तुमचं 100% तुम्हाला सांगतो की ह्यामध्ये तुम्हाला प्रगती होणारच आहे तुमची, वर तुमचं घरदार चांगलं सुधरू शकतं याच्यामुळे.
सर, आज एवढी मोठी टुर्नामेंट चालू आहे, कसं नियोजन केलं होतं तुम्ही?
नाही, नियोजन येथील आमचे संजय पाटील सर आहेत, त्यांचे बंधुराज आहेत, परत इथले कारखान्याच्यावरचे सर्व पदाधिकारी यांचा आमचा एक महिनापूर्वी पण कॉन्टॅक्ट झालेला होता. त्याच्यानंतर मग त्यांनी सर्व आम्हाला विचारून मार्गदर्शन घेऊन त्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सगळं नियोजन चांगलं केलं. बरं, आता इथं आलेले जे खेळाडू आहेत यामध्ये प्रो कबड्डी पण खेळलेले खेळाडू आहेत, कोण महाराष्ट्राकडनं खेळलेले आहेत, आपापल्या जिल्ह्यावरनं क्लबकडनं पण खेळलेले खेळाडू, चांगले खेळाडू आहेत. आणि एक जवळ नाही म्हणलं तर आज जवळ 27 ते 28 संघ इथं या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. पण इथली व्यवस्था एवढी छान असते, जेवणाची राहण्याची व्यवस्था, क्रीडांगण पण इथले एवढे व्यवस्था छान असतात की कोणाला इंजुरी होत नाही किंवा काही नाही.
सर, आपली सातारा जिल्हा निवड चाचणी 20 तारखेला भुईंज येथे होणार आहे. काय सांगशील खेळाडूसनी, काय सांगताय मंडळासनी?
2 मिनिट. सर्वप्रथम माझं एक सांगणं आहे की तुम्ही निमंत्रित स्पर्धा खेळताच, पण ज्या राज्य शासनाच्या किंवा आपल्या निमंत्रित स्पर्धा सोडून ज्या महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आयोजित स्पर्धा असतात, ज्यातून तुमची निवड मराठा संघात होऊ शकते, तर त्या स्पर्धा खेळण्यासाठी खेळाडूंनी प्रथम प्राधान्य द्यावं. तसंच आता महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन MKL पण चालू करते, तर मग आमचा सगळ्यांचा एकत्रित प्रयत्न असेल की आपल्या जिल्ह्यामधील जास्तीत जास्त खेळाडू त्या स्पर्धेमध्ये खेळावेत, जेणेकरून त्यांना चार पैसे मिळतील आणि त्यातून जर कधी चांगला खेळ त्यांना नोकऱ्या पण मिळत आहेत. एक मुलगा नोकरीला लागला म्हणजे तिचं संपूर्ण कुटुंब सुधारतं. त्यामुळं एक खेळाडू नोकरीला लागणं अत्यंत गरजेचं असतं, कारण आई वडील पण तेवढं ते स्वप्न असतात की बाबा आपला मुलगा जॉबला लागेल, कबड्डी खेळतो, तर कबड्डीमधून त्यांना जॉब मिळावा, हाच आमचा प्रयत्न नक्कीच नेहमी असेल आणि खेळाडूंच्या प्रगतीसाठी सातारा जिल्हा कबड्डी असोसिएशन नेहमीच प्रयत्नशील आहे.
सर, आता आपली भुईंजला 20 तारखेला मोठी टुर्नामेंट होणार आहे जिल्हा निवड चाचणी राज्यस्तरीय, तर काय सांगशील खेळाडूसनी?
नाही, तुम्हीच सर्वोत्तम चांगला खेळ करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला स्थान मिळवता येईल आणि सातारा जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करायची तुम्हाला चांगली संधी आहे. जेणेकरून तुम्ही वर खेळलात तर कदाचित एखादा खेळाडू, दोन खेळाडू मराठा संघात बसू शकतात आणि बसले तर त्यांना नोकरी मिळण्याची जास्त शक्यता असते नॅशनल खेळल्यानंतर. त्यामुळं आमचा हाच प्रयत्न असेल की जास्तीत जास्त संघांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या सातारा जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करावं.
सर, आपल्या चॅनलबद्दल सगळे शशी सर आणि प्रमुख पाहुणे आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द बोलले. सर्वांचं आपल्या सातारा जिल्ह्या खेळाडूकडून आणि सर्व प्रेक्षकांना तुमचं मनापासून धन्यवाद सर.
धन्यवाद.